नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. वास्तू तथास्तू मार्च महिन्याचं जे राशी भविष्य आपण ऐकणार आहोत, 12 राशींची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण राशी भविष्य आणि त्यानुसार त्याच्या उपाययोजना असा आजचा हा कार्यक्रम आहे. पाहूया पहिली रास मेष रास. या मार्च महिन्यात व्यवसायात तुम्हाला चांगली प्राप्ती होईल. नोकरीच्या संधी पूर्वार्धात येतील. संततीला तब्येतीचा काही त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांना संमिश्र परिणाम मिळतील. सरकारी कामात जरा सफलता मिळेल. पोटाच्या आजारापासून काळजी घ्या. मानाच्या संधी चालून येतील. खेळाडू आणि कलाकारांना चांगले परिणामसुद्धा मिळतील. यानंतर मेष राशीसाठी गणपतीची अथवा दुर्गा म्हणजे देवीची उपासना ही जास्त फायदेशीर ठरेल. राशीमध्ये दुसरी रास आहे वृषभ रास. व्यावसायिक गुंतवणुकीतून लाभ मिळेल. नोकरीमध्ये वरिष्ठांची उत्तम साथ मिळेल. वैयक्तिक कामात तुम्हाला सफलता मिळेल. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढू शकते. सरकारी कामात सफलता मिळेल. नव्या ओळखीतून लाभ मिळतील. विवाह जुळून येण्याचे योग येतील. संततीबरोबर वादाचे प्रसंग येऊ शकतात. ओम नमः शिवाय जप नक्की करा. यानंतर तिसरी रास आहे मिथुन रास. राशीचा स्वामी हा बुध आहे. व्यवसाय अडचणी उद्भवतील. नोकरीमध्ये वरिष्ठांची वादांचे प्रसंग येऊ शकतात. संततीच्या बाबतीत काही चिंता निर्माण होतील. विद्यार्थ्यांना परिश्रम करावे लागतील. वडीलधाऱ्या मंडळींना जर बीपीचा त्रास असेल तर काळजी घ्यावी. सरकारी कामामध्ये उत्तरार्धात यश मिळेल. तुम्हाला विष्णवे नमः हा विष्णूचा जप अतिशय लाभदायी ठरेल. यानंतर चौथी रास आहे कर्क रास. मध्यस्थीमधून मनस्ताप होऊ शकतो. अनपेक्षित खर्चाचे प्रसंग येतील. कौटुंबिक वैद्यकीय खर्चवाढ होऊ शकते. नोकरीत वरिष्ठांची वाद होतील. व्यवसायात फारसे चढ उतार होणार नाहीत. संततीला वाहनापासून धोका राहील. सरकारी कामात बऱ्याच अडचणी येतील. धार्मिक कार्यात सहभाग घडेल. मानसिक अस्थिरता लाभेल. आपण ओम नमः शिवाय जप हा करू शकता. यानंतर पाचवी रास आहे ही सिंह रास आहे. आपणास थोड्या शारीरिक कटकटी जाणवतील. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. नोकरीमध्ये वरिष्ठांमुळे मनस्ताप होऊ शकतो. संततीच्या बाबतीत अडचणी उद्भवतील. विद्यार्थ्यांना कुसंगत टाळावी. व्यावसायिक स्थिती चांगली राहील. सासूरवाडीमुळे लाभ मिळतील. खेळाडू व कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. सरकारी कामात अडचणी, प्रवासात संमिश्रता होईल. आपण रवीचा जप करू शकता. ओम सूर्याय नमः असा जप करा, याचा लाभ तुम्हाला नक्की होईल. यानंतर आहे सहावी रास, कन्या रास. ही बुधाची रास आहे. आरोग्य सुधारू शकते. महत्त्वाची कामे तुमची नक्कीच होतील. नव्या ओळखीतून लाभ मिळेल. नोकरीमध्ये वादाचे प्रसंग उद्भवतील. संततीच्या बाबतीत कायदेशीर अडचणी येऊ शकतात. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. अनपेक्षित आर्थिक समस्या उद्भवतील. जोडीदाराकडून थोडासा त्रास होऊ शकतो. प्रवास शक्यतो टाळावेत. सरकारी कामे पूर्वार्धात करावीत. कन्या राशीसाठी विष्णूचा जप ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की करावा. यामध्ये सातवी जी रास आहे ती तूळ रास आहे. तूळ राशीचं भविष्य पाहूयात. तुम्हाला नातेवाईकांमुळे थोडे मनस्तापाचे प्रसंग येऊ शकतात. उत्तरार्धात समाधानकारक सगळं राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांशी वादाचे प्रसंग येतील. संततीच्या वागण्यामुळे त्रासदायक घटना घडेल. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढते राहील. सरकारी कामात उत्तरार्धात चांगला यश मिळेल. मनाविरुद्ध प्रवासाचे योग येऊ शकतात. ओम शुक्राय नमः असा जप आपण करू शकता. यानंतर आठवी रास आहे ती वृश्चिक रास आहे. शारीरिक त्रास थोडासा आपणास संभवतो. वैयक्तिक कामात अडचणी येतील. नातेसंबंधात तणाव होतील. नोकरीत वरिष्ठांशी वादाचे प्रसंग येतील. संततीच्या विवाहासंबंधी कामात यश तुम्हाला लाभू शकते. विद्यार्थ्यांना प्रयत्नांनी यश मिळेल. अविवाहितांचे विवाह जुळून येतील. सरकारी कामात अडचणी, प्रवासात अडचणी येतील. मित्रमंडळींकडून चांगले सहकार्य लभेल. यात आपण गणपतीचा ओम गम गणपतये नमः जप नक्की करू शकता. यानंतर आहे नववी रास धनुरास. आपणास नव्या ओळखीतून प्रचंड लाभ मिळेल. अडलेली कामे मार्गी लागतील. शेतीविषयक कामात सफलता मिळेल. जोडीदाराबरोबर चांगले प्रसंग येतील. कोणत्याही प्रकारच्या आजारापासून आपल्याला त्रास होऊ शकतो, तरी सांभाळा. व्यावसायिक प्रगती प्रचंड चांगली होईल. नोकरीमध्ये पूर्वार्धात बढतीचे योग येऊ शकतात. सरकारी कामात सफलता मिळेल. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम नक्की मिळतील. आपण ओम द्राम दत्तात्रय नमः गुरुचा जप नक्की करू शकता. यानंतर आहे जी दहावी रास आहे ती मकर रास आहे. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांची मर्जी संपादन करता येईल. कौटुंबिक वातावरण तणावाचे राहील. नातेसंबंधात वाद योग येऊ शकतात.
जोडीदाराला पूर्वार्धामध्ये शारीरिक त्रास होऊ शकतो. संततीच्या बाबतीत आनंद देणाऱ्या घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. पचनाचे आजार त्रास देतील. भावंडांच्या बाबतीमध्ये शुभ परिणाम तुम्हाला नक्की मिळतील. ओम प्राम प्रीम प्रव सः शनेश्वराय नमः. शनीचा जप तुम्ही नक्की करू शकता. यानंतरनं जी 10वी रास आहे ती कुंभ रास आहे. हा महिना संमिश्र फलदायी आपल्यासाठी आहे. पूर्वार्ध जास्त कटकटीचा राहील. मनाविरुद्ध बदलीचे योग येऊ शकतात. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. संततीच्या बाबतीत काही अडचणी तुम्हाला संभवू शकतात. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळणार नाही. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नये. कौटुंबिक समस्येतून मार्ग निघतील. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवास तुम्हाला अतिशय लाभदायी ठरेल. मारुतीचा जप, भीमरूपी अथवा हनुमान चालिसा तुम्ही नक्कीच वाचू शकता. यानंतर राशीचक्रातील शेवटची म्हणजे 12वी रास आहे ती मीन रास आहे. मीन राशीला सध्या साडेसाती सुरू आहे. व्यावसायिक कामात आवक चांगली राहील. नोकरदारांना कटकटीचा काळ राहील. संततीच्या बाबतीत शुभ वार्ता, विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात सफलता मिळेल. वैयक्तिक चैनीसाठी खर्च वाढेल. पूर्वार्धात तब्येतीकडे दुर्लक्ष करू नये. नातेवाईकांपासून शक्यतो अलिप्त राहावे. प्रवासातून तुम्हाला लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, हे होतं 12 राशींचं मार्च महिना कसा जाईल याचे हे भविष्य. हे भविष्य सगळ्यांसाठी कॉमन आहे, परंतु पत्रिकेनुसार आपल्याला पुढील वर्ष कसं आहे, पुढील महिना कसा आहे याचं संपूर्ण तुम्हाला योग्य मार्गदर्शन घ्यायचं असेल तर वास्तू तथास्तू ऑफिसला कॉल करा. सोमवार आणि गुरुवार कुंडलीच्या मार्गदर्शन पुण्यामध्ये ऑफिसमध्ये चालते. याच्या अपॉइंटमेंट्स तुम्ही नाव घेऊ शकता, अपॉइंटमेंट्ससाठी नाव नोंदवू शकता. तुमचा नंबर आला की बोलवलं जातं. पुण्यात ज्यांना येणं शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन मार्गदर्शन म्हणजे तुम्ही तुमचं नाव, जन्मतारीख आणि वेळ ऑफिसला नोंदवायचे, तुमचे प्रश्नही पाठवायचे आहेत. 15 दिवसात तुम्हाला 60 पानी कुंडलीची PDF आणि त्याच्या हस्तलिखित म्हणजे माझा रिपोर्ट तुम्हाला एक पानी पाठवला जातो. त्यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि बऱ्याच काही गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड आहेत. यात आपण रत्न कुठलं घालायचं आहे, ग्रह नक्षत्र शांती काही आहे का, ब्रेसलेट कुठले वापरावे, कोणता रंग टाळायचा आहे, भाग्यांक शुभांक, यानंतरनं आपल्या नक्षत्रानुसार कोणता जप करायचा, अशा अनेक विविध गोष्टी समावेश असणारी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मार्गदर्शन आहे. ऑफिसचा नंबर 9021900600. नक्कीच नाव नोंदवा. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.